भिवंडी तालुक्यातील ग्रामपंचायत ओवलीच्या विद्यमान सरपंच रोहिणी गणेश म्हात्रे यांना दिलेला कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्यांनी आपल्या पदाच्या सहखुशीने राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या पदासाठी भिवंडी पंचायत समितीचे विस्तार अधिकारी अरुण बडगुजर व ग्रामपंचायत अधिकारी शिल्पा मंगेश शिंदे यांच्या खास उपस्थितीत रविवार दिनांक 2 मार्च रोजी दुपारी 1 वाजता ग्रामपंचायत कार्यालय ओवली येथे सरपंचपदी निवडणूक घेण्यात आली. सदर निवडणुकीत नवनिर्वाचित सरपंचपदासाठी कुंता विष्णू पाटील यांच्या एकमेव नामनिर्देशनपत्र दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध सरपंचपदी निवड जाहीर करण्यात आली. त्यांच्या निवडीची घोषणा होताच फटाक्यांच्या आतिषबाजीत त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. भिवंडी मनपाचे माजी नगरसेवक सुरेश बाबू पाटील, भिवंडी पंचायत समितीचे माजी सभापती विकास भोईर, तसेच ग्रामपंचायतीचे आजी माजी सरपंच, उपसरपंच व सदस्य, कर्मचारी वृंद, मान्यवर, मोठ्या संख्येने ग्रामस्थ मंडळ यांनी पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या आहेत.
प्रथम नवनिर्वाचित सरपंच श्री कुंता विष्णू पाटील यांना माझ्या व माझ्या परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा. तसेच पूर्ण ग्रामपंचायत सदस्य, माजी सरपंच, उपसरपंच यांच्या सर्वांकडून त्यांना पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. आता तर असली कामं तर राहिलीच नाही की जी करू शकतो. सर्व सरपंच किंवा माजी सरपंच असतील, त्यांनी सर्वांनी किंवा ग्रामपंचायत कमिटीने मिळून पूर्ण कामं जी लोकांचे प्रश्न होते ते सोडवण्याचा प्रयत्न केले आणि बऱ्यापैकी सोडवल्यात. जे बाकीची कामं राहिल्यात, जे आमच्याकडून नाही झाली, ते ह्या पूर्ण करतील हा आम्हाला गॅरंटी आहे त्याची आणि त्या करून दाखवतील. आणि हा जे 4 वर्ष आमची कमिटी सुंदर रूपाने एकमेकांना प्रतिसाद देत आहे, तसे ते आहेत, त्यांनाही आम्ही सहकार्य करू. कुठलीही गोष्ट असेल किंवा कुठला त्यांना अडचण आली कुठल्या कामात, आम्ही जे आम्ही अनुभव घेतले ते आम्ही त्यांना देण्याचा प्रयत्न करू. आणि त्याही जे इतर सरपंच किंवा जे होऊन गेलेत सरपंच, त्यांनी कामं केले त्या प्रकारे त्या करतीलच अशी आमची अपेक्षा आहे. आमच्याकडून पुन्हा एकदा त्यांना पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
आज दिनांक 2 मार्च 2025 रोजी ग्रामपंचायत ओवळी येथे सरपंच पदाची निवडणूक घेण्यासाठी माननीय तहसीलदार साहेब भिवंडी यांच्या दिनांक 25/2/2025 रोजीच्या आदेशान्वये माझी अध्यक्ष अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. त्या अनुषंगाने अजेंडा विविध मुदतीत प्रसिद्ध करण्यात आला होता. आज दिनांक 2 मार्च 2025 रोजी सकाळी 11 ते 12 वाजता नामनिर्देशन पत्र घेण्याची वेळ निश्चित करण्यात आली होती. त्या अनुषंगाने सकाळी 10 वाजून 40 मिनिटांनी सौ कुंता विष्णू पाटील यांचे नामनिर्देशन पत्र प्राप्त झालेले आहे.
त्यावर सौ वैशाली अरविंद भोईर, प्रभाग क्रमांक 2 ब यांची सूचक म्हणून स्वाक्षरी करण्यात आलेली आहे. त्यांनी सादर केलेल्या कागदपत्रानुसार मी अर्जाची छाननी केली आणि सदर अर्ज हा मी वैध ठरवला. त्यांचा एकमेव अर्ज असल्याने मी अध्यक्ष अधिकारी श्री अरुण बडगुजर असे जाहीर करतो की सौ कुंता विष्णू पाटील यांची ग्रामपंचायत ओवळी येथे सरपंचपदी बिननिवड झाल्याचे जाहीर करतो आणि मॅडमचे खूप खूप अभिनंदन, त्यांना पुढे वाटचाल खूप खूप शुभेच्छा आणि सर्व मान्य सदस्य यांचे मी आभार व्यक्त करतो. आणि सर्व पत्रकार बंधू आपण उपस्थित, आपण सुद्धा आभार, धन्यवाद. आजची विशेष सभा संपली असे जाहीर करतो.
नंबर आज मला या खुर्चीवर बसण्याची संधी दिली. माझे पाटील परिवार माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले म्हणून मी आज इथपर्यंत पोहोचली. मी माझ्या माझ्या या 8-9 महिन्यात जे होईल ते काम मी पूर्ण करील. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
सौ कुंता विष्णू पाटील आज विराजमान झालेले सरपंचपदी, त्यांना मी माझ्या व माझ्या परिवाराकडनं, माझ्या पक्षाकडनं त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक अभिनंदन करतो. अशाच प्रकारे जो आजपर्यंत काम झालाय, गावाचा विकास केलेला आहे, त्याच प्रकारे आज त्यावेळी पण तीच आम्ही अपेक्षा घालतो की त्यावेळी पण उद्या सकाळ आज काम करावा आणि गावाचा विकास करावा. बस एवढा आमच्याकडनं एक हेतू आहे की त्यांच्याकडनं एक आम्हाला अपेक्षा आहे की ते व्यवस्थित गावाचं काम करतील.
साहेब, आपण मी सरपंच होऊन गेलेले आहे, विकासाबद्दल आपण कसा काय सहकार्य करणार आहे, कसा काय करणार?
विकास जोपर्यंत आजपर्यंत आमच्या गावाचा एवढ्या पंचकृषीत एकच विषय आहे की आमच्या गावाचा जो विकास झालेला आहे तो इतर इतर कुठल्या गावामध्ये झाला नाही. आम्हाला ज्या गोष्टी उपलब्ध आहेत त्या संपूर्ण परिपूर्ण आहे आणि आमचा गाव आनंदी आहे, सगळा खुश आहे की आम्ही जो प्रकारे काम करतोय त्या प्रकारे पूर्ण गाव खुश आहे.
आज ग्रामपंचायत ओवळीच्या सरपंचपदी सौ कुंताताई विष्णू पाटील यांच्या सरपंचपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सर्वांच्या वतीने खास अभिनंदन करतो. आणि या सरपंचपदाच्या निवडणुकीच्या कार्यक्रमात उपस्थित ग्रामपंचायतच्या माजी सरपंच, प्रभारी सरपंच, सर्व सन्माननीय सदस्य, युवा नेते हर्षद म्हात्रे, प्रतीक जोशी, महेंदर आणि सर्व माझ्या ओवली गावातील सर्व आजी माजी सरपंच आणि खास मोठ्या संख्येने उपस्थित सर्व नवल तरुण उपस्थित आहेत. सर्व महिला आघाडीच्या आमच्या ताई आहेत, तिच्या सर्व प्रतिनिधी आहेत. मी सर्वांचा या ठिकाणी अभिनंदन करेल. आणि खास करून गेल्या या 5 वर्षामध्ये ओवली गावामध्ये जेव्हा या बॉडीची स्थापना झाली, आता या सगळे पाचवे सरपंच असतील माझ्या मते. प्रत्येक सरपंच माझ्या साक्षी, मी साक्षीदार आहे. माझ्या गणामध्ये ग्रामपंचायत येते आणि अतिशय चांगलं काम या 5 वर्षामध्ये ग्रामपंचायत करत आहे. विकास कामाची आणि या विकास कामांना सर्व ग्रामस्थ, सर्व महिला आघाडी, सर्व नवतरुण मोठ्या उत्साहाने त्यांना पाठिंबा देत आहेत, हे विशेष आहे. म्हणजे चांगली कामं या 5 वर्षात झाली. कोणताही नाही मी शुभेच्छा देईन त्यांना. मिळालेल्या कालावधीमध्ये त्यांच्या संधीमध्ये ते चांगलं काम करतील आणि त्यांना सर्व ग्रामपंचायत कमिटी सहकार्य करेल यात काही शंका नाही. आमच्या परीने जरी आमचा कार्यकाळ संपला असला तरी ओली गावावर माझं तेवढं प्रेम आहे की प्रत्येक कार्यक्रमामध्ये ते उपस्थित असतो. मग आमची जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, म्हणजे खासदार साहेब असतील, यांच्याकडे जो काही निधी लागेल, जो काही कामं येतील त्यासाठी मी 100% प्रयत्न करेल आणि या ओली ताईंना पुन्हा एकदा शुभेच्छा देतोय आणि इथेच थांबतो. धन्यवाद. या रस्त्याचं काम माझ्या मते असे मात्र म्हणजे आई ताई होत्या, आमच्या आई होत्या तेव्हाच तो काम जवळजवळ मंजूर झालेला आहे. खासदार साहेबांच्या निधीतनं पण आणि ग्रामपंचायतच्या निधीतनं पण स्वतः ते काम करण्याची सुरुवात केलेली आहे. मला वाटतं त्यावेळी त्याच्या प्रमाण टेंडरही झाले असेल असं वाटतं मला. ते लवकरच या वर्षामध्ये यांच्या ताईंच्या कालावधीमध्ये तो काम 100% पूर्ण झालेलं तुम्हाला दिसेल. या ग्रामपंचायतच्या कालावधीचं शेवटचं काम तो एक चांगलं काम असेल असे मी तुम्हाला ग्वाही देतो.
कुंता विष्णू पाटील या बिनविरोध सरपंच झाल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन. जसे 4 वर्ष गेले, 4 वर्षात जे पण सरपंच झाले, माजी सरपंच, उपसरपंच, तसेच आता त्यांना पण तुम्ही जे सरपंच झाले त्यांनी आता त्यांना प्रोत्साहन करायचा, कशी पुढे वाटचालसाठी त्यांना हार्दिक अभिनंदन.